नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आपल्यासाठी अतिशय धक्कादायक अशी बातमी आहे आणि मुख्यमंत्र्याच्या या चार लोकप्रिय योजना आता बंद झालेल्या आहेत. तर तुमची योजना यामध्ये आहे का? तर या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल आता आपल्याला पुढील योजनाचा लाभ मिळणार आहे किंवा नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, बातमी ही सोलापूरहून आलेली आहे. सकाळ वृत्तपत्राने बातमी दिलेली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी सुरू केलेल्या दहा योजनांमुळे राज्य सरकारला यंदा केंद्र सरकारकडून एक कोटी छत्तीस लाख रुपयाचे कर्ज घ्यावं लागलेले आहे. या पार्श्वभूमीवर आता दहा पैकी या पुढील चार योजनांना आता ब्रेक लागला आहे. याशिवाय दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत तरुणांची नोंदणी बंद असून सध्याच्या प्रशिक्षणार्थ्यांना जून जुलैचे विद्यावेतन मिळाले नसल्याची बाब समोर समोर आलेली आहे. तर बघा मित्रांनो, नेमक्या त्या योजना आता कोणत्या आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्य सरकारने गेम चेंजर योजना जाहीर केल्या आणि काही दिवसातच शासन निर्णय काढून त्या सुरू केल्या. त्यात मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री vayoshri yojana, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, एक रुपयाचा पीक विमा, मुलींना मोफत उच्च शिक्षण, नमो शेतकरी महासन्मान योजना, मोदी आवास योजना आणि ई पिंक रिक्षा या योजनांचा समावेश होतो. तर बघा मित्रांनो, विधानसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्र शासनाने अनेक अशा लोकप्रिय योजना सुरू केलेल्या होत्या. त्या संदर्भात तात्काळ जी आर काढून या योजना सुरू केल्या आणि थेट लाभार्थ्यांच्या खात्यावर विधानसभा निवडणुकीपूर्वीच अनुदान जमा केलं. तर मित्रांनो, आता या संदर्भातील एक धक्कादायक माहिती समोर आलेली आहे आणि यापैकी लोकप्रिय असलेल्या चार योजना आता बंद होण्याच्या मार्गावर आहे. तर साधारणतः या सगळ्या योजनांचा विचार केला तर दीड लाख कोटी रुपये या योजनासाठी लागत होते. निवडणुकीनंतर डोईजड झालेल्या लाडक्या योजनामुळे दरमहा तिजोरी रिकामी होऊ लागली आणि लाडक्या बहिणींची पडताळणी झाली. तब्बल पन्नास लाखाहून अधिक महिला ह्या अपात्र ठरल्या आहे. दुसरीकडे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतून छप्पन लाख सोळा हजार महिलांना दरवर्षी तीन गॅस सिलेंडर मोफत मिळतील असा दावा सरकारने केला होता. मुख्यमंत्री तीर्थदर्शन मधून पासष्ट वर्षावरील ज्येष्ठांना देशभरातील तीर्थक्षेत्रांना जाता येणार होते.
पण एक लाख लाभार्थी दर्शनाच्या प्रतीक्षेत आहे. योजनांचा ब्रेक लावल्याने दरमहा तीन ते साडेतीन हजार कोटीची बचत होईल, असे वित्त विभागातील सूत्रांनी सांगितलेले आहे. तर मित्रांनो, आता यापैकी कोणत्या योजना आहेत की ज्यांना आता ब्रेक लागलेला आहे? तर यामध्ये बघा की मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, मुख्यमंत्री vayoshri yojana, एक रुपयात पीक विमा योजना आणि मुख्यमंत्री annapuran yojana या चार योजनांना आता ब्रेक लागलेला आहे आणि येत्या काळात त्या बंद होण्याची दाट शक्यता आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला दिसून येईल की निधी अभावी आता या योजनांना ब्रेक लागलेला आहे आणि मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, मुख्यमंत्री vayoshri yojana, एक रुपयात पीक विमा आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या योजनांना ब्रेक लागून आता त्या बंद होण्याच्या मार्गावर आलेल्या आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची एक महत्वाची अपडेट या योजना संदर्भात आलेली होती. आणि तर मित्रांनो, आता जर आपण या योजनेचे लाभार्थी असाल तर निश्चितच आपल्यासाठी एक दुःखद बातमी आहे, कारण इथून पुढे ह्या योजना कंटिन्यू राहतील की नाही तर या संदर्भात मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. तर मित्रांनो, एवढंच होते या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.